सार्वत्रिक निवडणूक सन 2025 pandharpur नगरपरिषद सर्वसाधारण महिला नगराध्यक्षपदासाठी वंचित बहुजन आघाडीकडून भारती राजू शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून pandharpur शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू व वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भारती शिंदे यांचे मिस्टर राजाभाऊ शिंदे हे वंचित बहुजन आघाडीचे pandharpur शहराध्यक्ष म्हणून गेल्या 3 ते 4 वर्षापासून काम पाहत आहेत. त्यांचे pandharpur शहरातील सामाजिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामकाज असून ते थेट सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांनी अनेक नागरिकांची प्रशासकीय स्तरावरील कामं मार्गी लावली आहेत. त्यामुळे जनताही त्यांच्या पाठीमागे असल्याचं दिसून येत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या pandharpur नगरपरिषद नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार आरती राजू शिंदे यांना या निवडणुकीत मतदारांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत.